नमस्कार मित्रांनो, आता तलाठ्याच्या 11 सुविधा ऑनलाईन होणार आहेत, तर त्या कोणकोणत्या होणार आहे आपण संपूर्ण माहिती घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे, सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते, ठीक आहे. तर आता आपण या ठिकाणी बघूया, या ठिकाणी आता आपण बघूया की तलाठ्याच्या या ठिकाणी कितीतरी जागा हे आहेत, हे जागा या ठिकाणी ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन भरता येतात, फॉर्म भरता येतात ऑनलाईन, ठीक आहे, कशाच्या योजनांच्या, ठीक आहे. म्हणजे तलाठ्याचे असे कामं आहेत ते ऑनलाईन करता येऊ शकतात, तुम्हाला तलाठ्यावर जवळ जायची काहीच गरज नाही, सर्व घरी बसल्या बसल्या मोबाईलवर सुद्धा करता येऊ शकते किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा करता येते, ठीक आहे. आणि म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या सर्व या ठिकाणी सरकारी योजना तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण ते कामं टप्प्याटप्प्याने बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो, आणि त्याचबरोबर एक कोपऱ्यात सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करा आणि घंटी आहे ते घंटी ऑन करा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर तुमच्यापर्यंत ते पोहोचली पाहिजे, ठीक आहे. ठीक आहे, आता हे बघू शकता या ठिकाणी जसं की हे बघा, आता हे काय लिहिलेलं आहे बघा, ई-करार नोंद झालं, बोजावट चढविणे, गहाणखत झालं, बोजा कमी करणे, वारसा नोंद झाली, ठीक आहे. नंतर मृत्यूचं नाव कमी करणं झालं, नंतर अज्ञात पालक करता शेरा कमी करणे ते झालं, नंतर एकत्र कुटुंब मॅनेजर नोंद झालं, ठीक आहे. त्यानंतर विश्वस्तांची नावे बदलणे हे झालं, त्याच्यानंतर खातेदारांची माहिती भरणे हे झालं, त्यानंतर काय हस्तांतर लिखित व संगीकृत तफावत अर्ज, हा बा हे सगळं माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईन आणि पोस्टसुद्धा टाकून देईन, काही काळजी करू नका, ठीक आहे. नंतर मयत कुळाची या ठिकाणी कामे, हे सगळे कामे ऑनलाईन होणार आहे, म्हणजे तुम्हाला तलाठ्यावर जायची गरज नाही, म्हणजे जेणेकरून जे तलाठी आहे त्यांना या ठिकाणी ते आळस करतात किंवा मग त्या ठिकाणी पैशाची मागणी करतात किंवा बरेचसे असे तक्रारी येतात, तर ते काही करायचे काम नाही. हे बघा, हे ऑनलाईन अर्ज स्वरूपात दाखल करून घ्या, पुढील कार्यवाही करावी अशा सूचना त्यांना प्रशासनात सरकारने दिलेल्या आहेत, ठीक आहे. आता हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता बसून. मात्र ग्रामीण भागात अनेकांना ऑनलाईनद्वारे अर्ज करणे शक्य होत नाही किंवा त्याबाबत फारशी माहिती नसते, त्यामुळे ते लिखित स्वरूपात अर्ज तलाठ्यांना देतात, ठीक आहे, बरोबर. मात्र अनेक दिवस त्यांच्यावर कारवाई न झालेल्या नागरिकाला ती सुविधा उपलब्ध होत नाही, तसेच त्या अर्जाबाबत ऑनलाईन नोंद नसल्याने वरिष्ठांना संबंधितांवर कारवाई करता येत नाही. हक्क ऑनलाईन प्रणालीद्वारे फेरफार उपलब्ध करण्याच्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत, मात्र त्यांची जिल्हा 100% अंमलबजावणी अद्याप झालेली नाही आहे. त्यामुळे नागरिकांकडून ई-हक्क प्रणालीद्वारे अर्ज दाखल करण्याचे प्रमाण कमी झाले. दुसरीकडे महसूल विभागाच्या वतीने ई-हक्क माध्यमातून केलेले अर्ज मंजूर करण्याचे प्रमाण या ठिकाणी अत्यल्प आहे. परिणामी जिल्हाधिकारी हुडी यांनी परिपत्रक जारी करून दिले, ठीक आहे. म्हणजे काहीच काळजी करू नका. हे बघा, आता हे काय आहे, हे बघा, ई-करार नोंद बोजावर चालवणे, मी तुम्हाला ज्याप्रमाणे वर सांगितलं त्याचप्रमाणे आहे, ठीक आहे. नंतर हे बघा, वारसा नोंद व मृतदेहाचे नाव कमी करणे झालं, नंतर अज्ञात पालक करता शेरा कमी करणे हे झालं, त्याच्यानंतर एकत्र कुटुंब व मॅनेजर नोंद कमी करणे हे झालं, त्याच्यानंतर विश्वस्तांचे नावे बदलणे झालं, त्याच्यानंतर या ठिकाणी हे बघा, खातेदारांची माहिती भरणं, त्याच्यानंतर हस्तांतरित लिखित संगीकृत तफावत झालं, त्याच्यानंतर हे बघा मयत कुळाची वारस नोंद. हे जे कार्य आहे मित्रांनो हे सगळं ऑनलाईन होणार आहे. तुम्हाला आता या ठिकाणी तलाठ्याजवळ जायची काहीही गरज पडणार नाही. ठीक आहे, आता जरा सोपी काम झालेलं आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कोणी रिश्वतसुद्धा मागू शकत नाही. अशा प्रकारची माहिती होती. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल ओपन करून चॅनलला भेट द्या. खूप सरकारी योजना चॅनलवर टाकलेल्या आहेत, त्याला भेट द्या मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो तुमचे जे शेतकरी मित्र आहे किंवा जे गरजू मित्र आहे, बेरोजगार मित्र आहे, महिला आहेत, यांना हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा सरकारी योजनांचा लाभ या ठिकाणी मिळाला पाहिजे. ठीक आहे, माहिती आवडली असेल तर निश्चित लाईक करा आणि तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघा तर निश्चित तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी टाका, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या वेळेमध्ये एका नवीन शासकीय योजना सोबत. सर्व भावांना जय हिंद, जय महाराष्ट्र.